विचारतो की बृहन महाराष्ट्रातली विशेषतः अभिजात मराठीच्या दर्जाच्या जाहीर केल्यानंतरची आव्हानं आपल्याला काय वाटतात, किंबहुना तिथं मराठी भाषा टिकवण्यासाठी काय प्रयत्न केले जात आहेत आणि तिथल्या मराठीसाठी अभिजात भाषा जाहीर झाल्यानंतर कोणत्या नव्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत असं आपल्याला वाटतं?
धन्यवाद सर. नमस्कार. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात मला सहभागी करून घेतल्याबद्दल मी आधी सगळ्यात तुमचे आभार मानते. मी महाराष्ट्राच्या वाढीव कुटुंबातून आलेली आहे, म्हणजे थोडक्यात शुद्ध मराठीत एक्सटेंडेड फॅमिली. म्हणजे असं आहे की महाराष्ट्राच्या बाहेर काही संस्थानिक संस्थानं स्थापली गेली, मराठ्यांनी स्थापली. त्यातलं इंदोर, देवास, धार, झाशी, बडोदा ही काही त्यातली संस्थानं आहेत. त्यामधल्या पुण्यश्लोक अहिल्याबाईंच्या नगरीतनं, इंदूरमधनं मी आलेली आहे. तर इथे गेली दोनशे अडीचशे वर्ष मराठी नांदते, मराठी संस्कृती नांदते. खूप मोठा मराठी समाज इथे आहे आणि मराठीची पाळंमुळं रुळलेली, रुजलेली आहेत. पण आता मराठी भाषेवरती काही प्रश्नचिन्ह उमटली आहेत. असं असलं तरी मला आवर्जून इथे तुम्हाला सांगायचं आहे की आपली भाषा, मराठी भाषा आणि मराठी संस्कृती याबद्दल कुठलाही हीनभाव इथल्या लोकांच्या मनात नाही, असलाच तर आदरच आहे. त्याचं कारण म्हणजे आपली समृद्ध रंगभूमी, कालसंगत विषय आणि विषयांचं वैविध्य आपल्यात हिंदीचा आवाका जास्त असून सुद्धा आहे, याचं त्यांना कौतुकच आहे. अभिजात दर्जा मिळाला याचा आनंद आहेच, त्यामुळे प्रोत्साहन मिळणार आहेच. आमचे प्रयत्न चालू आहेतच आणि ह्याच्या पुढे चालू राहतीलच. आता पुर फक्त इंदूरपर्यंत बोलायचं झालं तर अशा वीस पंचवीस संस्था तरी आहेत, जास्तच आहेत की ज्या मराठीच्या संगोपनासाठी आहेत. त्यातली महाराष्ट्र साहित्य सभा ही संस्था दीडशे वर्ष जुनी संस्था आहे. मराठी अकादमी असणारं मध्य प्रदेश हे राज्य आहे. असं असून सुद्धा दुर्दैवाने महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक मंडळ किंवा इतर कुठल्याही अशा महत्त्वाच्या संस्थांमध्ये आम्हाला प्रतिनिधित्व नाही. आम्हाला प्रतिनिधित्व असायला पाहिजे, कारण आमच्यापर्यंत जे काही महत्त्वाच्या घडामोडी होतात, जे महत्त्वाची संमेलनं होतात, आता उदाहरणार्थ नाशिकला जे संमेलन झालं त्याची माहिती आमच्यापर्यंत पोचत नाही. मी पुन्हा सांगते, आम्हाला कोणी प्रांत प्रवासी म्हणू शकत नाही, कारण आमचा राज्यकर्ता मराठी होता. पानिपतच्या युद्धानंतर जे मराठे उत्तरेच्याकडे गेले त्यांचा समाज लहान आहे, त्यांची आव्हानं आमच्या पुढच्या आव्हानांपेक्षा खूप जास्त आहेत. आता तुम्ही म्हणाल असं की मराठीची अवस्था कशी आहे, तर म्हणजे हे असं विचारणं झालं की एखाद्या काळामध्ये स्त्रीची स्थिती कशी होती, तर सगळ्यांची चांगली आणि सगळ्यांची वाईट नसते ना. तसंच भौगोलिक स्थिती सुद्धा अशीच आहे. काही ठिकाणी रक्षणाची गरज आहे, काही ठिकाणी पोषणाची गरज आहे, तर काही ठिकाणी रुजण्याची सुद्धा गरज आहे.
आता आम्ही जे प्रयत्न करतोय ते तुम्हाला मी थोडक्यात सांगते. आमच्याकडे एक संस्था आहे, ते एक समूह गीत गायन स्पर्धा घेतात. तर या स्पर्धेमध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत अनेक प्रवेशिका असतात आणि सगळ्या भाषातली मुलं यात भाग घेतात आणि समूह गीत गातात. पहिल्यांदी म-, मराठी भाषिक मुलांची संख्या जास्त होती, आता पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मुलं इतर भाषिक असतात. तर शीख मुलं सुद्धा मराठीतली समूह गीतं गाताना दिसतात. याच्यानंतर राज्यनाट्य स्पर्धा म्हणावी इतकी मोठी नाट्य स्पर्धा तिथे होते. पत्रलेखन होतं, निबंध लेखन होतं, भाषणं होतात, बरेच, अ, संवाद, परिसंवाद आणि अनेक असे कार्यक्रम होतात. आकाशवाणीवर आमच्यासाठी अर्धा तास आहे मराठी भाषेसाठी, त्यात अनेक, अ, चांगले असे, अ, मुलाखती होतात. आता आमच्याकडे, अ, मिलिंद जोशी सर आले होते, त्यांची मुलाखत, अ, आकाशवाणीवरती फार सुरेख, अ, झाली होती आमच्याकडे. तर ह्या कार्यक्रमांचं जे स्वागत आहे, स्वागत समारंभ, तो आम्ही या नवीन तरुण मुलांना देतो, वीस बावीस वर्षाच्या मुलांना. त्यांनी व्यासपीठावर जावं आणि चार ओळी का होईना मराठीत आत्मविश्वासाने बोलाव्यात असा आमचा उद्देश असतो. ही मुलं बोलतात. आता इथे देवनागरी भाषा हा एक देवनागरी लिपी हा मुद्दा इथे मांडायला हवा, कारण ही मुलगा मुलं स्वागत हा शब्दसुद्धा S W A G A T असा लिहितात. याचं कारण काय? कारण शाळेमध्ये हिंदी ही एकच भाषा देवनागरीमध्ये, अ, लिहिली जाते, बाकी सगळ्या भाषा या बाकी सगळे जे विषय आहेत ते इंग्लिशमध्ये आहेत. मग यांना सवय कुठून राहणार? आता तुम्ही मला एक सांगा, तुमच्या मुलाला तुम्ही चष्मा बनवायला घेऊन जाता, हां, तिथला माणूस इंग्लिशमधला बोर्ड दाखवतो दाखवतो ना, पण त्यांनी चुकून हिंदीतला म्हणजे देवनागरीतला देवनागरीमधला दाखवला तर तुमचा मुलगाच म्हणतो I am not comfortable. असं का झालं? कारण आम्हाला देवनागरी वाचायची सवयच राहिली नाही. आम्ही समाज माध्यमांवर सुद्धा रोमनमधून मराठी लिहितो. गेल्या वीस पंचवीस वर्षात तुम्ही एक फरक सगळ्यांनी बघितला असेल, म्हणजे आमच्याकडे तर मी हे बघितलेलं आहे. आमच्याकडच्या पाट्या हिंदीत असायच्या, देवनागरीत असायच्या. आता गेल्या पाच दहा वर्षामध्ये सगळ्या पाट्या इंग्लिशमध्ये आहेत. म्हणजे शहराचा स्वभाव बदलायला लागला. असं असून सुद्धा आमच्याकडे मराठी टिकली तर ती कुठे टिकली? तर कुटुंबात टिकली. कुटुंब संस्था मजबूत होती तोपर्यंत मराठीला कोणी हलवू नाही शकलं. मी माझ्याच घरातलं म्हणजे माझं उदाहरण तुम्हाला सांगते, आणखीन कोणाचं नाही सांगत. आमच्याकडे उंबरठ्याच्या आतमध्ये हिंदी आणि इंग्लिश बोलायला परवानगी नव्हती. घरातली मोठी माणसं रागवायची, मराठीतच बोलावं लागेल. आता कुटुंबच लहान झाली, मुलांना मराठी समजेना असं झालं, मम्मी पप्पाचा मम्मी पप्पा झाला तर मुलांना त्यांनाच येत नाही धड. व्यापाराची भाषा बदलली, आमच्याकडचा राज्यकर्ता म्हणजे स्वातंत्र्य मिळालं, राज्यकर्ता बदलला, त्यामुळे व्यापाराची भाषा सुद्धा हिंदी झाली. मग मुलांना मराठी कुठून आलं येणार?
मी मध्ये एका मराठी कार्यशाळेमध्ये गेले होते, तिथे एक मुलगा म्हणाला की मला माझे आजोबा तुकडोजी महाराजांचे अभंग म्हणून दाखवायचे आणि ते मी म्हणून दाखवतो, तर त्यांनी ते म्हणून दाखवले. आता शाळेमध्ये सुद्धा, म्हणजे हे सांगायलाच पाहिजे, शाळेमध्ये इंग्लिश मीडियममध्ये आमच्याकडे तर पर्यायच नाही, तर पाठवावं लागतं. तिथे शिक्षक बोलवून सांगतात की तुमच्या मुलाशी तुम्ही इंग्लिशमध्ये बोला. मला दोन मुलगे आहेत, मला पण सांगितलं होतं ते लहान असताना, तेव्हा मी त्या शिक्षिकेला हेच म्हटलं की तुम्ही त्याला इंग्लिश शिकवाल आणि बाहेर त्याचे मित्र त्याला हिंदी शिकवतील, त्याला माझी भाषा कोण शिकवणार? मी त्या दोन्ही मुलांशी कायम मराठीतच बोलले आणि माझे दोन्ही मुलगे तिन्ही भाषांमध्ये व्यवस्थित बोलतात, काहीही फरक पडलेला नाही. तर मला असं म्हणायचं आहे की समजा मराठी टिकायची असेल तर ती आमच्याकडे पण उत्सव समारंभात टिकलेली आहे. आणि गणपती बाप्पा मोरया किंवा हे आपलं लोक सुखकर्ता दुःखहर्ता, ते आता संक्रांत आलंय ते तिळगुळ घ्या गोड गोड बोला, इथपर्यंत मराठी आहे. म्हणजे आम्हाला इंदूरकरांना गोड बोलायची सांगायची गरज नाही आहे तरी पण. आणि आणि आमच्या आमची सकाळ छानशी उसळ पोह्यांनीच होते आणि पुरणपोळी खाल्ली नाही असा माणूस इंदूरमध्ये मिळणार नाही. शेवटचा एक मुद्दा सांगते आणि सर मी थांबते. आमच्याकडे देवी अहिल्या विश्वविद्यालयामध्ये मराठीमध्ये पदवी आणि प पदव्युत्तर दोन्ही अभ्यासक्रम आहेत. मराठी पदवीसाठी विद्यार्थी नाहीत, पदव्युत्तरसाठी एम ए करण्यासाठी मात्र विद्यार्थी आहेत. त्यांच्या पुढच्या समस्या आणि आव्हानं फार वेगळी आहेत, ते मी तुम्हाला नंतर सांगेन. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.